नमस्कार मंडळी, स्टार प्रवाहवरील लग्नानंतर होईलच प्रेम ही मालिका लोकप्रिय मालिकांपैकी एक आहे. मालिकेच्या आगळ्या वेगळ्या कथानकामुळे ही मालिका कायमच चर्चेत असते. ही मालिका नंदिनी जीवा आणि पार्थ काव्या या दोन जोड्यांभोवतीच फिरत असते. परंतु गेल्या काही दिवसापासून या मालिकेत या दोघांचे कथानक सारखंच दाखवण्यात येते. जसं की मालिकेमध्ये एकाच वेळी दोन्ही जोडप्यांमध्ये घटस्फोटाबद्दलच बोललं जातं. एकाचा घटस्फोटाचा सीन संपला की दुसऱ्या बाजूला दुसऱ्याचा घटस्फोटाचा सीन चालू होतो. त्यामुळे या मालिकेच्या चाहत्यांनी या मालिकेच्या निर्मात्यांना, दिग्दर्शकांना विनंती केली होती की दोन्ही जोड्यांचं वेगळं कथानक दाखवा. त्यामुळेच आता मालिकेच्या कथानकावर होत असलेल्या टीकेमुळे मेकर्सने या मालिकेच्या कथानकात बदल केल्याचा पाहायला मिळतोय. तर या मालिकेत सध्या एकीकडे नंदिनी ही त्याच्या आत्याचा खोटेपणा उघड करण्यासाठी प्रयत्न करताना दिसते आणि त्यात जीवा तिला पूर्णपणे पाठिंबा देताना दिसतोय. तर दुसरीकडे काव्या आणि पार्थ या जोडीचा रोमॅन्टिक अंदाज पाहायला मिळतोय. तर प्रेक्षकांनी केलेल्या विनंतीला मान देऊन मेकर्सने लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या कथानकात मोठा बदल केला आहे. याबद्दल तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. यासोबतच ही मालिका तुम्हाला कशी वाटते याबद्दल सुद्धा सांगायला विसरू नका. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.